मोबाईल चोरी करणारी टोळी गजाआड, 3,58,500 रुपयांचे 46 मोबाईल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड करत 3,58,500 रुपयांचे 46 मोबाईल जप्त केले आहेत. गणेश अनिल माने, वयवर्ष 30, राहणार नागोबावाडी, पेठवडगाव, तालुका हातकणंगले. महादेव राजाराम पाटील, वयवर्ष 34, राहणार साजणी, तालुका हातकणंगले. गणेश शिवाजी माने, वयवर्ष 27, मूळ कोळा पुजारी वस्ती, गौडवाडी रोड, सोलापूर अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आणि तीन इसमांनी कोल्हापूर रेल्वे स्टेशन आणि मध्यवर्ती बसस्थानक येथून मोठ्या प्रमाणात मोबाईल हँडसेट चोरी केले आहेत आणि ते शाहूपुरी भाजी मंडई या ठिकाणी फिरत आहेत. यावेळी उपनिरीक्षक शेषमोरे यांच्या पथकाने शाहूपुरी भाजी मंडई परिसरात पेट्रोलिंग करून मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने तीन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन हंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात वेगवेगळ्या कंपनीचे 3,58,500 रुपये किंमत असलेले 46 मोबाईल हँडसेट मिळून आल्याने संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जेतील मुद्देमाल जप्त करून त्यांना शाहूपुरी पोलिसात हजर केले. गुन्ह्याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Shahupuri.